पहिले तर मी हात जोडून सगळ्या तरुणांना आवाहन करते आणि मी पदर पसरते कृपा करून तुम्ही सगळे स्वतःच्या जीवाला जपा कोणी असे पाऊल उचलायचे अजिबात हिंमत करू नका असं पाऊल उचलणं तुमच्या जीवाला धक्का म्हणजे माझ्या जीवाला धक्का आहे मला हे इतकं अपराधी वाटतंय की मी शब्दात नाही सांगू शकत माझी विनंती आहे असं पाऊल कोणीही उचलू नये ह्याची परिस्थिती ही आली आहे सगळ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या माझ्या माझ्यावर प्रेम करणाऱ्या विश्वास ठेवणाऱ्या असंख्य अशा लोकांवर ही निवडणुकीमध्ये पराभव अत्यंत ग्रेसफुली स्वीकारून मी तिथून गेले होते आभार दौऱ्याला येते असंही म्हणले होते पण ह्या घटनांचं जे सत्र सुरू झाले सचिननी ज्याचा आत्महत्या केली तेव्हा मी दिल्लीमध्ये होते तिकडनं येईपर्यंत इतक्या आत्महत्या झाल्या की रस्त्यामध्ये सगळ्यांना भेट भेट करत मी आले माझी विनंती आहे की लोकांनी असे पावलं तरुणांनी उतरू नये आपल्या परिवाराचा बायकाचा पोराचा आई वडिलांचा भावंडांचा समाजाचा विचार करावा मी खंबीर तेव्हाच राहीन जेव्हा तुम्ही खंबीर राहाल आणि मी जर खंबीर राहते मी जर पचवू शकते सगळ्या गोष्टी तर तुम्ही पण त्या पचवल्या पाहिजे आपला नेता जसा आहे तसा आपला कार्यकर्ता असला पाहिजे एवढं जीव लावू नका मला की तुम्ही तुमचा जीवच गमाव जीव. बसताल एवढे राजकीय परिस्थिती जी आहे ती आतापर्यंत तुम्ही म्हणजे अनेक वर्षांपासून राजकारण पाहतो यावेळेला हे राजकारण काय ते वेगळ्या दिशेने जाते असं हे राजकारण न्यूनगंड लोकांच्या मनामध्ये निर्माण करणार झालं की आपल्याला काही आपली अवकात नाही आपल्या बोलण्याला काही मान्यता नाही आपण कधीच बदलू शकत नाही समाजात अशी एक परिस्थिती वाटायला लागली लोकांना असं वाटतंय मला माझं आकलन आता अत्यंत प्रथम दर्शनी असं वाटायला लागलं हे असं नाही व्हायला पाहिजे अनेक वर्ष लागले लोकांना समाज एकरूप करून सगळे जगायला आणि परत तशी परिस्थिती निर्माण होऊ नये एक एखादा नेता एखाद्याच्या गळ्याचा ताईत करण्यासाठी पन्नास पन्नास वर्ष जातात दोन दोन पिढ्या खपतात आणि अचानक ते नेते बाजूला राहून आज एक नवीन नेतृत्व निर्माण करण्याची क्षमता ईश्वरात आहे इथे कोणी ईश्वर नाही आणि त्यामुळे ह्या लोकांची जी भावना आहे त्या भावना फार महत्वाच्या आहेत आणि त्या ता भावनांसाठी माझं राजकारण आहे मी काही ईश्वर नाही मी काही कोणाला रिप्लेस करू शकत नाही परंतु मुंडे साहेबांच्या नंतर जीव लावलाय मी पण आणि इज्जत दिली आहे स्वाभिमानाने राहिले स्वाभिमानाने ठेवले काम केले हे प्रेम करतात आपण दिल्लीमध्ये होतात पुढचं राजकारण म्हणून खूप पाहताय त्याचबरोबर आता यंत्रणाचा विस्तार असेल किंवा अनेक पद अशी आहेत जिथे राजकारणात आपल्याला सामान घेतलं जाऊ शकतो असं यावर आता काही विचार करू इच्छित नाही ना मी पक्षश्रेष्ठींवर त्याच्यावर कधी चर्चा केली